मी दहा योजना ज्या आहेत दहा योजना टॉप टेन या योजनांचा लाभ ते एकही लाभार्थी वंचित राहणार नाही कामगार कल्याण योजना आहे आणि बचत गट महिला बचत गटांचा महिला सक्षमीकरणाचा एक कार्यक्रम आहे असे कार्यक्रम हे टॉप टेन कार्यक्रम आपण अनेक योजना ज्या आहेत त्या त्याही आहेत त्याबद्दल देखील त्या कुटुंबाला माहिती देणं त्या कुटुंबाला लाभ मिळालाय की नाही याबाबतीत विचारपूस करणं लाभ मिळाला नसेल तर नसेल तर त्याला मदत करणं लाभ मिळवून देण्यासाठी आणि त्याचबरोबर इतर ज्या योजना आहेत या योजनांची माहिती देणं ती प्रक्रिया कशी राबवायची आणि लाभ जो आहे त्या कुटुंबाला मिळाला पाहिजे त्याचबरोबर कामगार कल्याण योजना ज्या आहेत जे बांधकाम कामगार आहेत त्यांना कीट देतो आपण आणि घरेलू ज्या आपल्या ज्या काही महिला आहेत काम करणाऱ्या त्यांना देखील कीट देतो भांड्यांचं आणि त्यामुळे त्याची देखील माहिती त्या कुटुंबाला देणं म्हणजे एका कुटुंबामध्ये आपण अगदी लेख लाडकी लखपती आहे म्हणजे मुलीचा जन्म झाल्यापासून तर लाडक्या मुलीपासून लाडक्या भावापासून ज्येष्ठ नागरिक नागरिकापर्यंत या सगळ्यांना त्याच्यामध्ये कव्हर केलेला आहे आणि शेतकऱ्यांना देखील त्याच्यामध्ये कव्हर केले त्यामुळे पूर्णपणे एका शासनाने पूर्ण एक इकोसिस्टीम तयार केलेली आहे आणि पूर्ण परिवाराला लाभ देणारी देणारे योजना आपण सुरू केलेल्या आहेत मला वाटतं हे पहिल्यांदा घडत आहे आपण सरकारने घेतलेले निर्णय त्याचा लाभ लोकांपर्यंत जाईल लोकांना मिळेल आणि म्हणून त्याच्यामध्ये ऍप्लिकेशन डाउनलोड करणं हे त्यांना सांगितलं पाहिजे त्यामध्ये ऍप स्टोअर मध्ये शिवसेना आपण कार्यकर्ते म्हणून जातो तिथं तर त्याच्यामध्ये ते टाइप करणं लगेच ऍप्लिकेशन दिसेल ते डाउनलोड दा, करा अशा प्रकारचं आपल्याला हे डिटेल मध्ये तुम्ही असा दिसेल असा आपल्याला दिसेल हा लोक स्टोर मध्ये दिसेल तो आपण डाउनलोड केला पाहिजे आणि त्यामुळे या ज्या योजना ज्या लोकांना माहीत नाही आहे त्या लोकांना माहीत पडतील आणि जे लाभार्थी आपले आहेत त्या लाभार्थ्यांना त्याचा लाभ मिळेल